मिरज येथील शाही दरबार हॉलमध्ये पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षप्रवेश सोहळ्यात विधान परिषदेचे विद्यमान आमदार इद्रिस नायकवडी यांचे छायाचित्र जाहिरात साहित्यावर आढळून न आल्याने त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी व्यक्त होताना दिसून आली. या संदर्भात कोणताही कार्यकर्ता उघडपणे बोलण्यास तयार नसला तरी आमदार नायकवडी यांचा फोटो जाणीवपूर्वक डावलण्यात आल्याची कुजबूज त्यांच्या गटातील कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती. पक्षप्रवेश कार्यक्रमात आमदार नायकवडी यांचे छायाचित्र नसल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान मिरज शहरातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मध्ये प्रवेश करणाऱ्या बहुसंख्य माजी नगरसेवकांनी आमदार नायकवडी यांच्याकडे कानाडोळा करत जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे तसेच माजी महापौर किशोर जामदार व माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केल्याचे चित्र पाहायला मिळाले. या घडामोडींमुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये अंतर्गत गटबाजी निर्माण होण्याचे संकेत मिळत असून आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बाब राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जात आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.